मुलांनो आज आपण दशमान परिमाणे याचा अभ्यास करूया. मी संख्या वाचतो. एकावन्न अब्ज पस्तीस कोटी तेहतीस लक्ष त्रेपन्न हजार सहाशे बत्तीस.
ओके गुड अंक चेंज करा रे. हां ओके. खाली घे थोडं हां.
एकसष्ट अब्ज पस्तीस कोटी तेहतीस लक्ष त्रेचाळीस हजार सहाशे एकतीस.
व्हेरी गुड कोमल तू वाच बरं आता. हां ओके ओके ठीक आहे ठीक आहे हां.
एकावन्न अब्ज पस्तीस कोटी तेहतीस लक्ष त्रेपन्न हजार सहाशे बत्तीस.
ओके गुड कार्तिक तू वाच बरं. अंक चेंज करा रे. कार्तिक वाच. पुढे.
एकतीस अब्ज पस्तीस कोटी तेहतीस लक्ष तेहतीस हजार सहाशे एकोणचाळीस.
ओके गुड आणखीन वाच चेंज करा रे. आता वाच बरं.
एकावन्न अब्ज पस्तीस कोटी तेहतीस लक्ष तेवीस हजार सहाशे आठ अडतीस.
व्हेरी गुड समजलंय का? अशा प्रकारे अंक चेंज करायचे तुम्ही आणि संख्यांचं वाचन आणि लेखन करायचं.
हो.
Okay good.